वाहिद भाई बिजापुरे यांनी तयार है हम म्हणत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना एक वाटले. राष्ट्रीय एकता, अखंडता आणि लोकशाही हक्काचं रक्षण करून जनसेवेसाठी सदैव समर्पित असलेल्या सर्वसमावेशक विचारधारा असलेल्या काँग्रेसच्या एकशे एकोणचाळीसाव्या स्थापना दिनी एकशे एकोणचाळीसाव्या स्थापना दिनी नागपूरच्या भारत जोडो मैदानात अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मान्य श्री मल्लिकार्जुन खरगे व काँग्रेस नेते राहुलजी गांधी, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष आमदार प्रणितीताई शिंदे, काँग्रेसचे आजी माजी मुख्यमंत्री, ए I C C प्रदेश पदाधिकारी, आजी माजी आमदार, खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिविराट जाहीर सभा पार पडणार असल्याची माहिती आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली होती. तसेच काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकजूट करून नागपूर येथील सभेला येऊन यावं तसेच काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकजूट करून नागपूर येथील सभेला घेऊन यावं असा आदेश ताईंनी दिले होते. त्या अनुषंगानं वाहिद बिजापुरे यांनी तयार है हम म्हणत सोलापुरातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना एकजूट करून नागपूर येथे सभेला घेऊन जाऊन काँग्रेस पक्षाला अधिक बळकट काँग्रेस पक्षाला अधिक बळकट केलाय. इतकंच नव्हे तर बहुतांश मुस्लिम बांधवांना काँग्रेस पक्षाचे आचार विचार, ध्येय यांची नागपूर येथील सभेद्वारे माहिती देऊन त्यांचे देखील मनोबल वाढवलंय. इतकंच नाही तर नागपूर येथील काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांची भेट घेऊन त्यांच्या आचार विचारांची प्रेरणा देखील घेतली.
राहुल गांधी तुम आगे बढ़ो, सोनिया गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुशील कुमार शिंदे साहब तुम आगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुशील कुमार शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वाहिद भाई बिजापुरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
युवक कांग्रेस जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, युवक कांग्रेस
जिंदाबाद जिंदाबाद।
प्रणीति ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुशील कुमार शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.